शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. ज्या शेतकऱ्याची e pik pahani लावायची राहिली आहे त्या शेतकऱ्यासाठी महत्त्वपूर्ण update आहे. राज्यात खरीप हंगाम 2024-25 दिनांक 1 ऑगस्ट पासून सुरू करण्यात आलेली आहे व दिनांक 15 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी स्तरावर पीक पाहणीकरता उपलब्ध आहे. परंतु राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकरी स्तरावर e pik pahani विहित मुदतीत ई पीक पाहणी पूर्ण झालेली नाही असे निदर्शनास आलेले आहे. तसेच याबाबत योग्य प्रसार प्रसिद्धी नसल्यामुळे शेतकऱ्यामार्फत पीक नोंदवणी हे अत्यंत कमी प्रमाणात नोंद करण्यात आलेली आहे. त्यानुसार खरीप हंगाम 2024 करिता 7 दिवसाची वाढीव मुदत देण्यात आलेली आहे. दिनांक 23/9/2024 पर्यंत शेतकरी स्तरावर पीक नोंदवणी मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तसेच सहाय्यक तलाठी स्तरावर सुद्धा 7 दिवसाची मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तसेच याबाबत योग्य प्रसार प्रसिद्धी करून शेतकऱ्यामार्फत जास्तीत जास्त पीक पेरा नोंद करण्याबाबत योग्य ते निर्देशन आपल्या स्तरावर देण्यात यावे व योग्य ती मुदत व दिलेल्या मुदतीचा वापर करून शेतकऱ्याला स्वतः पीक पेरा नोंदवता येईल याबाबतची जनजागृती योग्य ती कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारे GR होता. तर आपली e pik pahani लवकरात लवकर लावून घ्यावी ही शेतकऱ्याला शेवटची संधी आहे. धन्यवाद.